गावगाड्यातील वाद आणि वाटप ही काही नवीन गोष्ट नाही, पण या गोंधळातही काही घरं अशी असतात जी काहीतरी वेगळं करतात, समजूतदारपणाचं, प्रेमाचं उदाहरण त्या ठिकाणी घालून देतात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत सकारात्मक घटनेचा उलगडा करणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात insight marathi. ही गोष्ट आहे parbhani जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील खाडगाव गावातील दहीफळे कुटुंबाची. घरात तीन भाऊ, दोन उच्च शिक्षित प्राध्यापक आणि एक शेतकरी. वडिलांनी मागे ठेवलेली 16 एकर शेती, गावातील घर आणि इतर काही जागा म्हणजेच एकूणच त्यांच्या आयुष्याची एकूणच मिळकत होती. वाटपाचा प्रसंग आला आणि सगळ्यांची नजर या दोन प्राध्यापक भावांवर गेली. प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब आणि प्राध्यापक युवराज दोघांनीही शिक्षण, करिअर आणि समाजसेवेमध्ये त्या ठिकाणी यश मिळवलं होतं. परंतु त्यांनी जमिनीचा वाटा घेताना नेमकं काय केलं? फक्त 3.5 एकर जमीन इतकी जमीन त्या ठिकाणी प्रत्येकाने घेतली आणि उरलेला सारा मोठा हिस्सा दिला आपल्या शेतकरी भावाला म्हणजेच केशव यांना. कारण एकच, तो शेती सांभाळतोय, गावातच राहतोय आणि या जमिनीवरच त्याचं संपूर्ण आयुष्य उभं आहे. हे एवढ्यावरच थांबले नाही, तर गावातील घर आणि इतर काही जागा देखील केशव यांच्या नावावर त्या ठिकाणी त्यांनी केली. आज अनेक घरामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं? शेतीच्या 2 गुंठ्यावरून वाद, कोर्टात खटले, नात्यांमध्ये ताणतणाव. जिथं आई वडिलांनी मुलांना वाढवलं, शिकवलं, तिथंच भावना मात्र त्या ठिकाणी दुय्यम बनत संपत्तीला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. पण इथे शिक्षण केवळ डिग्री पुरतं मर्यादित नव्हतं, तर ते आचरणामध्ये देखील होतं. ही बातमी फक्त गावापुरती राहिली नाही. लोकमत, सह्याद्री माझा आणि अनेक डिजिटल माध्यमांनी या बातमीची त्या ठिकाणी दखल देखील घेतली. गावकऱ्यांनीही या वाटपाचं त्या ठिकाणी स्वागतच केलं, कारण ही वाटणी होती समजुतीची, विश्वासाची आणि न्यायाची. ही वाटणी करून केवळ संपत्ती दिली गेली नाही, तर एक उदाहरण देखील घालून दिलं गेलं. कुटुंबात समजूत असेल तर कायद्यात जायची गरजच भासणार नाही, असंही बोललं जात आहे. गावखेड्यात जेव्हा भावकी हा शब्द उच्चारला जातो तेव्हा त्यासोबतच वाद, मुकदमे, दुरावा हे शब्द त्या ठिकाणी प्राधान्यानं जोडले जातात. पण दहीफळे भावांनी हे सगळं मोडून एक वेगळाच इतिहास घडवला आहे. कधी कधी वाटणी संपत्तीची नसते, ती विश्वासाची असते. शेतीवरूनच वाद टाळून संवाद साधणं हाच खऱ्या अर्थानं संविधान जिवंत ठेवण्याचा मार्ग उरला आहे. आज ही गोष्ट फक्त तीन भावांची नाही, ही गोष्ट आहे माणूस पण जागणाऱ्या प्रत्येकाच्या मनाला भिडणारी आहे. मंडळी, याविषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या insight marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.